आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी ज्ञान माने यांनी सांगली जिल्हाधिकारी ऑफिसच्या समोर या ठिकाणी उपोषण करायचं ठरवलं. गेल्या अनेक दिवसापासून ते पाण्यासाठी म्हणा, कर्मचाऱ्यांच्यासाठी म्हणा किंवा अंगणवाडी सेवकांच्यासाठी ते गेल्या अनेक दिवसापासून लढत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी प्रामुख्याने ज्या कारणामुळं आम्ही जिल्हाधिकारी ऑफिसच्या समोर जे बसलो आहे, त्याचं प्रामुख्यानं कारण असं की आपण बघतोय की गेल्या 6 महिन्यापासून 6 वेळा मिरज तालुक्यामध्ये, मिरज पूर्व भागामध्ये 6 वेळा पाणी ओव्हरफ्लो झालं. आणि पाणी ओव्हरफ्लो म्हणजे आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये एकंदरीत दुष्काळाची परिस्थिती आहे. आपण जरी प्रेसच्या माध्यमातून आपण ऐकतोय की 97% महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला, पण तो आपण विचार करायची गरज आहे की हा पाऊस नेमका झाला कुठं. प्रामुख्याने एकतर कोकणात झाला किंवा विदर्भामध्ये तो पाऊस झाला. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी मंडळामध्ये हा पाऊस अजिबात चांगल्या प्रकारे किंवा अपेक्षित प्रमाणे झालेला नाही आणि त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उपोषण करतोय. म्हणजेच 0.3 TMC पाणी आज वाया गेलं, जवळजवळ लाखो कोटी लिटर पाणी हे वाया गेले आणि त्याच्या विरोधात जो कोणी अधिकारी असेल त्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि ती कारवाई का होत नाही, म्हणजे आम्हाला असं कळालं की त्याची सस्पेन्शन ऑर्डर देखील आल्या, पण कोणतरी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतंय हे ह्याच्यातून निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. आणि म्हणून आम्ही पुन्हा एकदा सांगतो की ह्या अधिकाऱ्यांच्यामुळं प्रामुख्यानं 0.3 TMC पाणी हा दुष्काळाच्या काळामध्ये पाणी वाया गेले आणि ज्या काही शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये जे काही लावलं असेल त्याचं देखील ह्या पाण्याच्या ओव्हरफ्लोमध्ये नुकसान झाले आणि प्रामुख्याने त्या अधिकाऱ्यामुळं, त्या निष्कर्जीपणामुळं हे पाण्याचं वाया गेले, शेतकऱ्यांचं नुकसान झाले. आणि म्हणून वीज बिल असू दे, पाणीपट्टी असू दे, या सगळ्या गोष्टी या टंचाई निधीतून तो निधी भेटला पाहिजे, ते पाणी भेटला पाहिजे. या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं या ठिकाणी उपोषण करायचा आम्ही निर्णय घेतला. धन्यवाद.